आकाशला वाटलं सगळं संपलं आहे. पैंजण परत गेली, सावली विरळली, पण कथा कधी इतकी सोपी नसते. भूतं नेहमी जाण्यासाठी येत नाहीत, कधीकधी ती परत येण्यासाठी बोलावतात. दिवस शांत गेले काही काळ. घर सामान्य, अंगण कोरडं, हवा हलकी, पण वातावरणात काहीतरी जड होतं. जणू शब्द न सांगता उपस्थिती होती. सावली दाराच्या कडेला थांबलेली. त्या रात्री पाऊस नव्हता अजिबात. हवा कोरडी पण थंड पडणारी. अंधार घराच्या आतील फटीत बसलेला. घड्याळाचं टकटक आवाज मोठे वाटत होते. शांतता ऐकू येणारी झाली. आकाश खोलीत एकटाच होता. आई झोपली, दिवे मंद झाले. खिडकीतून बाहेर शांत काळोख. अंगण पूर्ण रिकामा आणि स्थिर. तेव्हा पहिला आवाज पुन्हा आला. छन छन छन. यावेळी आवाज जमिनीवरून नव्हता, तो भिंतींच्या आतून येत होता. जणू पैंजण घरात फिरत होती. आकाशचे डोळे मोठे झाले हळू. श्वास अडकला, मणक्याला थंडी बसली. तो उठण्याचा प्रयत्न करत होता. खोलीच्या कोपऱ्यात सावली उभी झाली. हाड नाही, शरीर नाही, आकार नाही, फक्त तिचं अस्तित्व दाट झालेलं. चंद्रप्रकाश एकच रेख तिच्या भोवती. ती हळूहळू आकाशकडे सरकली. तिचा चेहरा आज अधिक स्पष्ट, पांढरा नाही तर पिवळसर फिका, जणू खूप काळ सूर्य न पाहिलेला. डोळ्यात खोल खोल चीर पडलेली, पण ते डोळे अजून जिवंत होते. पैंजण आता हलके नाचत होती. छन छन छन, जसं पावलं काळजीपूर्वक टाकली जात असावीत, जसं एखादी वधू घरात प्रवेश करते. तिनं आकाशकडे पाहिलं दीर्घ. आवाज आता डोक्यात नव्हता, तो घशातून येत होता हळू, खडबडीत पण वेदनेनं उसंड दाढेला. मी बाहेर पुरेसं थांबलं, आता मी घरात राहीन. आकाश मागे सरकला फणफणत. दिवा पेटवू पाहिला. हात थरथरले. दिव्याची ज्योत कमी कमी होत गेली. जणू कोणीतरी प्रकाश पीत होतं. खोली पूर्ण काळी झाली. आईने दाराबाहेर आवाज दिला, तू जागा आहेस का बाळा? आवाज थरथरला, पण आईचा नव्हता अजिबात. तो तिचाच होता. ती आईच्या आवाजात बोलत होती. आकाशचा श्वास तुटला थेट. तो दार उघडायला धावना. दारामागे फक्त अंधाराचा तुकडा. आई नव्हती तिथं कुठंच. फक्त पैंजणचं हळूच हसू.
मी तुला निवडलं आहे, कारण तू ऐकलंस, तू आठवलंस, तू मला परत दिलंस. आता तू आणि मी एक. आकाश जमिनीवर बसून थरथरला. डोळ्यात भीती नाही आता, भीतीचं स्वीकार झालं होतं. सावली आकाशच्या जवळ येत गेली, इतकी जवळ की श्वास एकसारखे. तिनं हात आकाशच्या डोक्यावर ठेवला. स्पर्श नाजूक, उबदार, शांत करणारा. मृत्यू नाही, तर स्वाधीनता. आकाशचे डोळे हळू मिटले. खोली पुन्हा शांत झाली. पैंजणचा आवाज थांबला. दरवाजे बंद, खिडक्या स्थिर, अंगण स्थिर. घर पुन्हा सामान्य दिसू लागलं. पण आकाश माणूस राहिला नाही. दुसऱ्या दिवशी गावकरी आले. आई रडत होती, पण आवाज नव्हता. आकाश खिडकीजवळ बसलेला होता. डोळे उघडे, चेहरा शांत, श्वास मंद आणि त्याच्या पायात तीच पैंजण होती. छन छन छन. पैंजण आता त्याची होती आणि ती आता घरात.